आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
आयशर ट्रक व मोटरसायकलची समोरासमोर भीषण धडक. अपघातात दोन तरुण जागीच ठार. जत ते सांगोला महामार्गावरील अपघाताची भीषण घटना. जत ते सांगोला महामार्गावर जतपासून 4 किलोमीटर अंतरावर आयशर ट्रक व दुचाकी यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाले. दुचाकीवरील मयत हे जत तालुक्यातील शेगाव येथील आहेत. देवदत्त दिलीप शिंदे वय 20 व यशराज नाना शिंदे वय 15, दोघे राहणार शेगाव अशी मयतांची नावे आहेत. दुचाकीवरील देवदत्त शिंदे हा चालक म्हणून काम करीत आहे, तर यशराज हा इयत्ता 8वीत शिकत आहे. मोटरसायकलवरील दोघेजण शेगाववरून जतकडे निघाले होते. जतपासून 4 किलोमीटर अंतरावर सागर बाहुबली कापड दुकानाच्या अलीकडे आले असता ट्रकने समोरासमोर धडक दिली. अपघातात यशराज हा जागीच ठार झाला. तसेच दुचाकी ही ट्रकच्या आत घुसून मोटरसायकलचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातानंतर ट्रकचा चालक हा वाहन सोडून फरार झाला आहे. मयत यशराज शिंदे हा इयत्ता 8वीमध्ये शिकत असून त्याच्या पश्चात आई, वडील व मोठा भाऊ असा परिवार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.